जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी रामकथा प्रपंचा सर्व प्रश्नांची उत्तर आहे रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीच साधन आहे असे ही सुरस अविट पवित्र गोड श्रीराम कथा आज श्रीराम कथेचा शुभारंभ आहे सर्वांना त्याचं कारणही माहिती आहे सर्वांचं श्रद्धास्थान ब्रह्मलीन प्राप्त ऐश्वर संत श्री भगवान बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आणि माझे आम्ही एकाच वेळी आनंदीला असल्यामुळे वर्गमित्र गुरुबंधू न्यायाचार्य हरिभक्तिपरायण पूजणे नामदेव महाराज जी शास्त्री यांच्या आशीर्वादानं सर्व भाविकांच्या एकोप्यानं घडवून आलेला हा दिव्य आणि भव्यचा सोहळा यामध्ये संयोजक मंडईनी दिलेलं निमंत्रण म्हणजे वायुनंदन मंडपवाले यांनी अधूनमधून करून दिलेलं स्मरण आणि म्हणून तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा लाभ झाला ज्या ग्रंथावर आपणाला सात दिवस बोलायचं आहे त्या ग्रंथाचं नाव तुलसी रामायण रामायण सर्वांना माहिती याला तुलसी रामायण का म्हणतात याचं कारण आहे सर्वांचे संदर्भ तुमच्या लक्षात येईल ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेला ग्रंथ त्याचं नाव ज्ञानेश्वरी रामदास स्वामींनी लिहिलेला ग्रंथ त्याचं नाव दासबोध म्हणून तुलसीजींनी लिहिला म्हणून तुलसी रामायण दुसरं एक नाव आहे रामचरित मानस रामाचं चरित्र योग्य श्रोता मिळेपर्यंत शिवजींनी आपल्या मनात ठेवलं आणि योग्य श्रोता पार्वती मिळाल्यानंतर प्रगट केलं म्हणून याचं नाव आहे रामचरित मानस दुसरं कारण आहे मानस सरोवराची उपमा या ग्रंथाला दिली पण मानस सरोवर उपमेला कमी पडतं कारण मानस सरोवरामध्ये स्नान करायला जावं लागतं हे माणस भक्ताच्या घरी येतं एक फरक मानस सरोवरामध्ये पाणी इथे सिद्ध संताची वाणी मानस सरोवरामध्ये विहार करणारे राजहंस इथे आनंद भोगणारे परमहंस मानस सरोवरामध्ये स्नान करताना अनवधानाने पाय घसरला तर बुडण्याची भीती इथे सात दिवस जो बुडाला त्याचा बेडा पार म्हणून यथार्थ नाव आहे रामचरित मानस आता एक पहिला प्रश्न निर्माण होतो की असा कोण आमच्या देशात आहे ज्याला रामायण माहिती नाही लहान मुलांपासून थेट माताऱ्या माणसांपर्यंत प्रत्येकाला रामकथेची पूर्णपणे कल्पना आज नाही एक दोन तीन दिवसांनी तुम्हाला या गोष्टीचे अनुभव येतील तुम्ही घरून घाईघाई निघाला म्हणजे तुमचा सतरा अठरा वर्ष वयाचा तरुण मुलगा आढळून प्रश्न विचारेल का जा रे पप्पा रामकथा सुनने जा बेटा केकच जळगाव तर वही रामकथा जो पाच साल पहिले पर दिखा दे रही ती वही तो कमाल करो पप्पा का सुनने का वो कथा हम आपको या बता देते बताओ बेटे देखो पिताजी अयोध्यापति महाराज दशरथ जी को चार बेटे राम लखन भरत रिपुसुदन बड़े बेटे राम जी को राजगद्दी मिलने वाली राजगद्दी ली कई कई माने भरत बेड़े राम जी को बर्नाथ जाना पड़ा उनके साथ भाई सीता लखन सीता का हरण तलाश करते प्रभु आगे सुगुरु के साथ मित्रता सेतु बंधन रावण को मार डाला अयोध्या में आए तो राम राजभिषेक हुआ अरे आधा मिनट के अंदर समाप्त तो होने वाली श्री राम कथा कितने सालों से चली आ रही चल रही चल रहेगी इसका मतलब यही है होताय की रामकथा केवळ ऐतिहासिक घटना नाही हर आदमी के घर की कथा कथा रामकथा जीवनामधल्या सर्व प्रश्नांची उत्तरं म्हणजे रामायण आणि आज त्या गोष्टीची नितांत गरज आहे काही संबंध नसलेल्या मित्रांच्या साठी आमचा लाखो रुपयाचा चुराडा आहे आणि रक्ताच नात असलेल्या सख्या भावाच्या घशात वेद बऱ्या बांधासाठी कुराडी आहे आणि मग प्रश्न पडतो की रामायण गेलं कुठं मैत्री जरूर करा पण विनंती आहे भावाला डावलोंड करू नका कारण मित्र पैशाने मिळतात भावाची खरेदी होत नाही आणि भावाचं प्रेम मित्र देऊ शकत नाही तुमच्याजवळ जोपर्यंत पैसा आहे जे पास तुम्हारे पैसे सब पूछते है कैसे पैसे संपले की कैसे म्हणणार कोणी जवळ येत नाही अपने भी पराय हो जाते जो अपने खास होते है, और पराय भी अपने हो जाते जब पैसे पास होते है बोलवावं लागत नाही सब पैसे के भाई पण तुमच्या भावासोबत तुम्ही दहा वर्ष झाले बोलत नाही कल्पना करा ही पोरं तिकडे बसून जातात त्यांची झाली क्षमता ते त्यांची क्षमता नाही ती ऐकण्याची थोडस तिकडे त्यांच्या वैयक्तिक चर्चा चालू आहे हा बास असं काहीतरी राजकारणाचा विषय असेल तो माझा बाजूला बाजूला घ्या घ्या अजून बाजूला घ्या सामोरं नको फण नको फण नको घ्या थोडंसं बाजूला तर काही माझा परिचय नाही कोणाशी विनंती आहे फक्त अजून पाच सहा दिवस विनंती आहे थोडस पुढे सरकून घ्या ना मोठी माणसं मोठी माणसं आम्हाला एखाद्याच वेळेला असं म्हणावं लागते पुढे सरकून घ्या नाही रोज म्हणावं लागते मागच राहा खर जागा फुल झालेली असते ठीक आहे आपण एकमेकाला समजून घ्यायचं आनंद लुटायचा धन्यवाद आता ह्या तुमच्या जागा फिक्स एक कल्पना करा तुमचा मोठा भाऊ दहा वर्षे झाले तुम्ही त्याच्यासोबत बोलत नाही तुमची परिस्थिती चांगली आहे त्याची खालावलेली आहे त्याला मुलीच मुली आहे खायची सोय नाही मुलगी आजारी पडली तुमच्याजवळ बुलेट गाडी आहे एक कल्पना करा तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या बुलेट गाडीनं गेला पानाच्या टपरीचं पुढे उभा आहे पाचशे रुपयाच्या गुटक्याच्या पुढ्या मित्रांना खाऊ घालता हसून गप्पा चाललेल्या तुमचा भाऊ केकत गाऊन चालत गेला बिना चपलाचा तिकीट आला पैसे नाही तिथे एका मारवाडी समाजाच्या शेटजीच्या पाया पडून रडू लागला धोतरवाला भाऊ मोठा तुम्ही शेटिंगवाले स्टँडवरची गोष्ट शेटजी मी केकत जळगावचा एक अडचण आली मला माझी मुलगी आजारी आहे कालपासून औषधाला पैसे नाही फक्त पाचशे रुपये द्या मुलगी आजारी आहे मुलगी जर ठीक झाली तर तुमच्या गोडाऊन मध्ये हमाली करून पाचशे फेडील आणि जन्मभर पांडुरंगाच्या नंतर तुमचं नाव घेईल एवढी गरज भागवा सेठजी पाचशे रुपये द्या गरीबाला आणि हा मोठा भाऊ पाचशे रुपये मागतो शेठजीच्या पाया पडून हा सेरटिंगवाला लहान भाऊ पाचशेचा गुटक्याच्या पुढ्या खाऊ घालतो एवढ्यात बुलेटवाल्या भावाला कोणीतरी आईवरून सीवी दिली नीट ऐका मित्रांना वाईट वाटत नाही ती गुटक्याच्या पुढ्या चघळण्यासाठी टोळक जवळ आलं पण दहा वर्षे झाले तुम्ही तुमच्या भावासोबत बोलत नाही असू द्या फाटक्या कपड्याचा पण आईवरून दिलेली सीवी त्यानं ऐकू द्या वाघासारखा पळतील ना सीवी तर थोबाड फोडल का दोघाची मा एक आहे हे प्रेम मित्र देऊ शकत नाही मी का सांगतो मैत्री जरूर करा फक्त प्रार्थना आहे भावाला डावलू नका त्यासाठी हे रामायण आहे शक्य नाहीत जे आपण सात दिवस ऐकणार आहोत हे सावत्र आहे कोणाची कथा आहे राम कौसल्येचा लक्ष्मण सुमित्रेचा भरत कैकईचा पण सावत्र भावासाठी सख्या माईचा संबंध तोडला त्याच नाव भरत आहे हे बंधू प्रेम आजपासून तू माझी माता नाही मी तुझा पुत्र नाही संबंध तोडतो सख्या आई सोबत कशासाठी सावत्र बंधूसाठी एक लक्षात घ्या इथे बरेचसे मायबाप बसलेले आहे मुलांना सांगतो मायबापाची सेवा करू नका फक्त तुम्ही एकमेकावर भाऊ भाऊ जीवापाड प्रेम करा तुमचं प्रेम पाहिलं की मायबाप बिना औषधाचे दहा वर्षे जास्त जगतात टाणे काय त्यांचं ते त्यांना काय एक चपाती लागते आणि भावा भावाची रोजची भांडणं पाहिली की मायबाप सहा महिन्यातच जगाचा निरोप घेतात म्हणून हे बंधू प्रेम ऐकायचं आहे आपणाला आज त्याची गरज आहे गणेशाला वंदन सरपंच साहेबाला माहीत आहे माझी सवय आहे मी बिफोर येतो एक वाजता आलो मनमाडचं रामायण संपून बरोबर ते आज पहिला दिवस आहे स्वागत वगैरे आम्ही समजू शकतो तरी तुम्हाला पाचला मोकळे करतो अजून दोन तास आहे काळजी करायची नाही आज प्रथम दिवस आहे गणेशाला वंदन तुलसीजी करतात आणि ही पद्धत आहे कोणीही केलं कोणीही आतापर्यंत मग शेतकरी असो की व्यापारी कादंबरी लिहिणार असो की ज्ञानेश्वरी तमाशा मंडळ असू द्या नाही तर कीर्तनकार पहिलं वंदन गणेशाला तुम्ही तमाशा पाहिला असेल ना हो म्हणाला काय हरकत आहे बरं पाहायला काय बिघडतंय लहानपणी सगळे उद्योग केलेलेच आहे महाराज असला तरी आता डोळ्यापुढे चित्रांना त्यांच्यात सुद्धा पहिला गण असतो की नाही डोलकी तुन तुन महाराष्ट्राचा प्राण शिवाजी राजाचे करतो गुणगान अरे कामापुरत सांग आता डोळ्यापुढे चित्र आलं ना रात्र उठू देत नाही ते ताला स्वरात असते पण पहिला गणच असतो ओम नमो तुमो रेश्वरा त्यांचा गण आहे हे सांगतो मी कीर्तनकार सुद्धा प्रथम नमन करू गणनाथा हा है ना कादंबरी असू द्या तरी गण पहिलं गणेशाला वंदन एवढच नाही आता ही सगळी मंडळी पारमार्थिक आहे ज्ञाण्याचे राजे ज्ञानेश्वरी लिहितात ज्ञाण्यांचे राजे आहे पण ज्ञानेश्वरीची सुरुवात करताना पहिलं वंदन गणेशाला आला ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुवेद्य आत्मरूपा देवा तुची गणेशू कारण गणपती हा विघ्नहर्ता देव देवाय महाराज ते महाराज महाराज ओळखीचे माझ्या दोन चार ओळखीचे पाहिजे असे हो म्हणायला हा पुढे आहे पुढे ते आपले लाल शर्टवाले हां बस तिथं तुम्ही हा होता जमला होता तर तुमची जागा फिक्स झाली हा ते गणपती ज्या घरात आहे अरे तिथे मोटरसायकलीचं पटत नाही मोटरसायकली सा मोटर समजते ना एखाद्या घरामध्ये चार भाऊ असेल तर वेगवेगळे वाहन खरेदी करतो मोठा बुलेट घेतो दोन नंबर ज्याची राजदूत धाकट्याची हिरो होंडा त्याच्यापेक्षा धाकट्याची सुझुकी कसाच वाहनाचा प्रकार गणपती बाप्पाच्या घरात आहे मोटरसायकली पप्पाचा बैल मम्मीचा वाघ भैयाचा मोर याचा उंदीर हे मोटरसायकल याला ना लक्षात एका घरातलं सांगतो ये, ये, सांग ये। चाला डोकं चालवा मोटरसायकलीचं चा पट्ट का नेहमी महादेवाच्या बैलावर पार्वतीचा वाघ टपलेला आहे कार्तिक स्वामीचा मोर शंकररावच्या गळ्यातल्या सापावर टपलेला आहे आणि शंकररावच्या गळ्यातला साप गणपतरावच्या उंदरावर अर्जित घरात वाहना वाहनाचं जमत नाही मांडीवर पार्वती आहे डोक्यावर गंगा आहे मस्तकात उष्णता माथ्यावर शीतलता नामचंद्र एवढे विरोधाभासी धर्म शंकराच्या घरात असून घर सुरळीत का चाललं उत्तर रिंग मास्टर गणपती आहे सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची आता ही आरती सर्वांना पाठ आहे सुखकर्ता म्हणजे सुख प्राप्त करून देणारा दुःखहर्ता म्हणजे दुःखाचं हरण करणारा आणि वार्ता विघ्नाची इथे थांबायचं नाही खालचा जो नुरवी शब्द आहे तो वरच्या लाईनला जोडला तर अर्थ लागतो सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी आणि म्हणून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्येशु सर्वदा म्हणून पुढचं कार्य यशस्वी होण्यासाठी इथे तुलसीरामदाजी गणेशाला वंदन करतात पहिलं वंदन गणेशाला नंतर वंदन सरस्वतीला मग सीतारामाला वंदन शिवपार्वतीला वंदन भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिनौ याभ्या विनान पश्यती स्वांतस्तमेश्वरम असं करीत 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 तुलसीदासजीनं विचार केला की प्रत्येकाला वैयक्तिक वंदन केल्यापेक्षा शिया राम मय सब जग जाणी करहू प्रणाम जोरी जुग पाणी आता बिनु बिनुसतसंग म्हणजे प्रयागासारखं तीर्थक्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रात वास्तव्य करणारे महात्मे भारद्वाजी आहेत भारद्वाज मुनी बसही प्रयागा आणि माघ महिन्याच्या निमित्ताने साधू संतांचं एकत्रीकरण ज्याला माघ मेळा म्हणतात सगळे संत महिनाभर सतसंग शास्त्र चर्चा श्रवण ज्ञानाचं आदान प्रदान आणि पूर्णाहुतीच्या दिवशी सगळे महात्मे जाताना भारद्वाजीला भेटून जातात याही वर्षीचा माघ मेळा पूर्णाहुतीचा दिवस सगळे महात्मे जायला निघाले आता शेवटी एक महात्मे आले तेव्हा भारद्वाजी खाली उतरतात खाली उतरल्यानंतर त्या महात्म्याला आपल्या आसनावर बसवतात ज्यांना आसनावरती बसवलेलं आहे ते याज्ञे आहे आणि जे खाली बसतात ते भारद्वाजजी आहे आणि भारद्वाज म्हणाले बाबा कितने सालों से यहां रहता हूं कितने माघ मेले देखे कुंभ मेले देखे ज्ञान का आदान प्रदान शास्त्र चर्चा की लेकिन मेरा एक संशय नहीं गया नाथ एक संशय बड़ मोरे राम कथा ही संशय तुम जलमाला ले लिए नाथ एक संशय बड़ मोरे करगत वेद सत्व सब तोरे उतनी कथा मैंने ही पूरा संसार जानता है बाबा एक राम अवधेश कुमारा तिनकर चरित बिद्र संसारा नारी बिरह दुख लयो अपारा भयो रोश रावण मारा लेकिन मेरा सवाल है क्या वो वही राम है का जिसका सुमरन बनारस में शंकर जी करते हैं या और कोई दूसरा राम है ना तो एक संशय बड़ मोरे हे आईकुन यादने वाले के हंसले भारद्वाज आपको राम कथा की पूरी जानकारी है तो भी अज्ञान के भाती सवाल पूछ रहे, तो मैं आपको नहीं मेरी वाणी पवित्र करने के लिए एक कथा सुनाता हूं ऐसे ही संशे कीन भवानी जसा तुम्ही मला प्रश्न विचारला असाच प्रश्न एकदा माता पार्वती आईनं महादेवाला विचारला होता आणि महादेवानी पार्वतीला जी कथा सांगितली तस्साचा तस्सा संवाद मी आपणाला सांगणार आहे आपण लक्षपूर्वक ऐका भारद्वाजची जी एकदा त्रेता युगा एक बाल त्रे एक सपारी शंभो गे तुम्ब जल शिपारी शंभू गे तुम्ब जग सिपारी शंभू गे तुम्ज जल सपारी संग सती जग चंद भवारी संग सती जग जगन भवानी संग सती जग चंद भवारी संग सती जग

याज्ञे वल्के म्हणतात भारद्वाजी एकदा त्रेतायुगामध्ये भगवान शंकरजी राम कथा ऐकण्यासाठी अगस्ती मुनीकडे जातात एकटे नाही सोबत सती आहे पार्वती नाही ऐका संग सती जगजननी भवानी आणि सती रामायण ऐकायला निघाले आणि ही पूर्वीपासून पद्धत आहे कथा दोघांना ऐकावी पती पत्नी दोघंही पाहिजे आज जर एकटा आलं असेल तर उद्यापासून सावध राहा आज जर पुढे महादेव आला असेल तर उद्या त्यानं पार्वतीसोबत आणायची हां आणि परस्परे जर आज पार्वती आली असेल तर पाहुणे दोनलाच कुलूप लावून शंकरला पुढं घालून आणणे उद्या आजचं जाऊ द्या याचं कारण सांगतो पत्नीनं जर पुण्य केलं तर पतीला मिळत नसतं पण पतीनं जर पुण्य केलं तर पत्नीला आपोआप अर्ध मिळतं पत्नीनं जर पाप केलं तर पतीला भोगावं लागत नाही आपलं पत्नीनं जर पाप केलं तर पतीला अर्ध भोगावं लागतं पतीनं पाप केलं तर पत्नीला भोगावं लागत नाही पतीच्या पुण्याईमध्ये पत्नीचा हक्क आहे पत्नीच्या पुण्याईत पतीचा हक्क नाही म्हणून तो पदवीमध्ये हक्क आहे अजूनही खेडेगावामध्ये शिक्षक लोकांचा आदर आहे का नाही जर शिक्षक घरी नसेल तर मग विचारलं जातं बाईला मास्तरीन बाई तिला सही सुद्धा येत नाही तरी पुरं गाव म्हणतं मास्तरीन बाई का पती मास्तर आहे ना मास्तर मास्तरीन डॉक्टर डॉक्टरीन वकील वकिलीन, बुआ बुईन नसेल जमत पण लक्षात मी असं विचारतो पत्नी शिक्षक आहे उलट आणि पती शेतकरी आहे त्याला म्हणते कुणी मास्तर मला डोक्यात फरक झाला मी आपला नांगर घेऊन चाललो शेतात पत्नी जरी शिक्षिका असली तरी तिच्या मिस्टरला कोणी मास्तर म्हणत नाही पण पती मास्तर असू द्या अशिक्षित पत्नी असली तरी सगळे गाव इन बाई हा तसं पुण्यामध्ये हक्क आहे पतीच्या तुम्हाला माहीत आहे सत्यनारायण करताना केवढा त्रास काढतो एकटा घरमालक एकटा अरे ते पत्रिका छापून घेतो बुलेट गाडीवर वाटतो तालुका भर उन्हात तानात मग एक दिवस ट्रॅक्टरला ट्रॉली जोडतो बाजार करतो रवा साखरेचं डाळ डाळड्याचा डा डबा लोणकडे तूप सरपण पण येड्या बाबाईचं ये लोखंडीच स्वयंपाकाची भांडी महिना गेला ना एकट्याचा आणि पूर्ण तयारी धरून नवरा बायको पूजेला बसतात आणि ब्राह्मण बो सांगायला असतात म्हणा मग आत्मन सकलशास्त्र पुराणत फल प्राप्त शान्त्यर्थं तुष्ट्यर्थं पुष्ट्यर्थं अप्राप्य लक्ष्मी प्राप्त प्राप्य लक्ष्मी चिरकाल संरक्षणामस्माक सकल कुटुंबानां दीपद क्षम स्थैर्य आरोग्य धन समृद्धी इह जनिल्मि जनणी जन्म जमा इतब्राह्मणाचं लक्ष्ये अमावशी तसे काय बसल्या हाताला हात लावा झालं तिनं नुसतं हाताला हात लावला अर्ध पुण्य गेलं सत्यनारायणाचं हे एकटा बदल रॉकेलच्या फटफटीवर हात लावल्या बरोबर अर्ध जात पण हे फक्त कथेपुरतं ठेवा आम्ही कथेच सांगितलं एकानं काय सुपीक डोकं चालवलं रेल्वेच्या प्रवासात नवरा बायको दोघात एक तिकीट आता कुठे चालतो का सत्यनारायण अरे तीन स्टेशन प्रवास झाला आणि चौथ्या स्टेशनला टी सी आला टेकेट दाखवलं बरोबर आहे अजून एक हा म्हणला बायको आहे माझी मग काय करू बऱ्याच लोकांच्या बायका आहेत चौदा डब्याची रेल्वे आहे तिकीट काढा तर यांचं आधी ठरलं यानं तिच्याकडे बघितल्याबरोबर तिनं याच्या तिकिटाच्या हाताला हात लावला टी सीचंही डोकं चाले ना पागल म्हणा तिकीट बरोबर आहे आणि हे हातालात काय भानगड आहे हे काय भानगड आहे कुठं काय भानगड आहे बायको आहे माझी मग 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 काय करतो काळ्या कोटवाल्या आमच्या गावच्या ब्राह्मणापेक्षा जास्त शाण झाला का तू अर ते ते तिथं चालतं सत्यनारायण भाऊ रेल्वेच्या कायद्यात नाही बसना राष्ट्र करी पाप राजाने भोगावे राजयाचे सर्व पुरोहिता शिष्य केले पाप भोगावे गुरुने स्त्रीचे केले घेणे पुरुषाशी आणि म्हणून कल्पना करा जर पती रामायणाला गेला आणि पत्नी जर सिनेमाला गेली तर होते काय उद्यापासून याचं रामायणातलं अर्ध पुण्य थिएटरमध्ये जातं आणि त्याचं थिएटरमधलं अर्धपाप सैराट याच्या डोक्यावर येतं असं उद्यापासून होऊ नये म्हणून दोन वाजता दोघंही पती पत्नी हां इथला आणि माय संग सती जग जननी भवानी शंकरजी आणि सती दोघंही रामायण ऐकण्यासाठी कुठे महाराष्ट्रात येतात मनमाडच्या जवळ अणकाई नावाचा किल्ला आहे बरं का आणि त्या किल्ल्यावर तेव्हा चातुर्मास अगस्त्यजींचा आहे तिथे तिथे आल्यानंतर अगस्त्यजींनी नमस्कार केला नमस्कार केल्यावर भगवान शंकरजीला वाटलं बाप रे वक्त्यात काय नम्रता आहे अर ज्याच्याकडे कथा ऐकायला आलो तो नमस्कार करतो वक्ता केवढा नम्र आहे पण सतीनं डोकं चालवलं ज्याच्याकडे रामायण ऐकण्याच्या उद्देशानं आम्ही आलो तोच नमस्कार करतो तो काय कथा का सांगणार आहे म्हणून सतीचं लक्ष लागलं नाही लक्ष श्रवणात लागलं ते महादेवजीच अर्थ हे पहा दोघं कृती एक असली ना तरी अर्थ लावण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला वेगळं आहे